नमस्कार, मी Newzbhau. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बोलूयात आपल्या पहिल्या अपडेटबद्दल, जे आहे एका शॉकिंग इन्सिडेंटबद्दल. मुंबईमधल्या इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर रुचिका लोहिया हिने नुकत्याच दिल्ली ट्रिपमधल्या एका धक्कादायक इन्सिडेंटबद्दल सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला आहे. रुचिकाने सांगितलं की दिल्ली एअरपोर्टवरून रॅपिडो कॅब बुक केली आणि ड्रायव्हरला एसी ऑन करण्याची रिक्वेस्ट केली. मात्र ड्रायव्हर चिडून म्हणाला, एसी माझ्या मनाने लागेल, इतकी गरज असेल तर दुसरी कॅब बुक करा. यानंतर ती रॅपिडोच्या हेल्पडेस्कमध्ये गेली, स्टाफला सगळी सिच्युएशन सांगितली. त्यानंतर हेल्प करण्याचा प्रयत्न केला, पण तिला पुढील प्रवासासाठी उबर बुक करावी लागली. उबरमधून नोएडाकडे जाताना ती झोपली आणि उठल्यावर तिने पाहिलं की ड्रायव्हर तिचा व्हिडिओ शूट करत होता. सुरुवातीला तिला वाटलं की तो तिचा इंस्टाग्राम व्हिडिओ पाहतोय, पण नंतर कळालं की तो तिचं रेकॉर्डिंग करत होता. ड्रायव्हर कुणाला तरी मेसेज करत असल्याचं पाहून तिने एक्सक्यूज करून कॅब थांबवली आणि आपलं लगेज घेतलं आणि क्राऊड असलेल्या ठिकाणी धावत जाऊन दुसरी कॅब बुक केली. तिने सांगितले की हा तिच्या आयुष्यातील सर्वात ट्रॉमॅटिक एक्सपिरियन्स होता आणि दिल्लीमध्ये ती स्वतःला अजिबात सेफ समजत नाही. या इन्सिडेंटची माहिती देत रुचिकाने इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केला. यानंतर रॅपिडोने तिच्या व्हिडिओवर रिएक्शन देत माफी मागितली आणि फॉर इन्व्हेस्टिगेशन तिचा नंबर व राईड I D मागितलाय. ही पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला प्ले करून दाखवतो, ती तुम्ही बघा. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा.
रैपिडो बुक करा. रैपिडो is a app जिसमें आप कैब्स बुक कर सकते हो. भैया आए और भैया ने सारे ना खिड़की नीचे कर रहे थे और मैंने बहुत ही पेशेंटली और पीसफुली उनसे पूछा कि आप एसी ऑन करोगे क्या, because apparently कोई भी कैब वाला एसी ऑन करता ही नहीं है, मतलब एक से ऊपर तो उनका I think वो स्विच होता ही नहीं है. He just looked at me very angrily, ये एसी ना मेरी मर्जी से ऑन होगा, आपको एसी की इतनी ज़रूरत है तो किसी और कैब को बुक करो, ठीक है. I went to Rapido का जो काउंटर था उनको मैंने बोला कि ही and the Rapido guy was very sweet, he fought he fought with him. ये सब गाली गलौज चल रही थी बीच में, मैंने बोला कि यहाँ से हम निकलना पड़ेगा, तो मैंने फटाफट से उबर बुक करा. मुझे अब जाना था नोएडा एंड नोएडा है एयरपोर्ट से बहुत दूर and it's a long route and मुझे बीच में आ गई नींद, मैं सो गई. मैंने जैसी अपनी आंखें खोली, I could see the cab वाले भैया was recording me. Can you imagine? मैंने आंखें खोली and all I could see was him recording me. First I was like in a denial कि नहीं शायद मेरा वीडियोस देख रहे हैं इंस्टाग्राम पे, but then it was like real, he was he was recording me. अब मेरी इतनी फटी. So I just messaged my sister, you know this is happening, what should I do, this is my cab number. She gave me amazing advice कि जल्दी से निकल जाओ उस कैब से. तो अब मैंने उनको बिल्कुल भी भनक नहीं पड़ने दी कि मैंने उनको देखा है रिकॉर्ड करते हुए. And while my eyes were open, फटाफट उनने भी अपना फ़ोन नीचे करा और किसी को he also started messaging and I was like कि shit, I have to do something very fast. तो I just told him, you know मेरा जो सामान है ये मुझे मेरी दोस्त को देना है, वो यहीं खड़ी है. मैं निकली, मैंने सूटकेस निकाला एंड I ran. मैं इतना तेज़ भागी हूँ. <laughs> Went to the crowded place और वहाँ जाके मैं खड़ी हो गई and then I booked another cab. Now this was the whole experience in just twenty-four hours and it was one of the most traumatic experiences of my life. I feel very unsafe in Delhi and it will never ever change.
So yeah, no hopes for you, Delhi.
बोलूयात आपल्या पुढच्या अपडेटबद्दल, जे आहे Bigg Boss nineteen बद्दल. इंडियाचा popular reality show Bigg Boss nineteen चोवीस ऑगस्टला सुरू होणार आहे, पण त्याआधीच एक मोठा फ्रॉड केस समोर आलाय. भोपाळच्या डर्मॅटॉलॉजिस्ट डॉक्टर अभिनीत गुप्ता यांनी आरोप केलाय की Bigg Boss मध्ये एंट्री देण्याच्या नावाखाली त्यांना दहा लाख रुपयासाठी फसवण्यात आलंय. डॉक्टर गुप्तांनी सांगितलं, दोन हजार बावीसमध्ये करण सिंग नावाच्या एका व्यक्तीने त्यांना कॉल करून एक करोड रुपयामध्ये एंट्री देण्याची ऑफर दिली. नंतर ती कमी करून साठ लाख रुपये केली. त्यांनी पहिल्या टप्प्यात दहा लाख रुपये ट्रान्सफर केले. Bigg Boss सोळा सतरा सीझन्समध्ये त्यांना एंट्री झाली नाही. वाईल्ड कार्ड एंट्रीचं आश्वासन दिलं गेलं, पण तेही खोटं ठरलं. शेवटी पैसे परत न मिळाल्याने डॉक्टर गुप्ता यांनी मुंबईच्या ओशिवारा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली. Bigg Boss nineteen आधीच मोठ्या चर्चेत आहे आणि ही फ्रॉड केस त्यांना आणखी चर्चेत आणते. बोलूयात आपल्या पुढच्या एंटरटेनमेंट अपडेटबद्दल. ऍक्टर Santosh Juvekar पुन्हा एकदा चर्चेत आलाय, पण कारण थोडं फनी आहे. छावा मूवी रिलीज झाल्यानंतर त्याने दिलेल्या इंटरव्ह्यू मधला फेमस डायलॉग, मी अक्षय खन्नाकडे बघितलंच नाही, मी बघू शकलो नाही, आणि आजही सोशल मीडियावर हे मीम मटेरियल आहे. अलीकडे एका मुलाखतीत जेव्हा त्याला विचारलं गेलं की ट्रोलिंग त्याने कसं हँडल केलं, तेव्हा तो अगदी सहज हसत उत्तर दिलं, मी हँडल केलं नाही, मी तिकडे बघितलंच नाही, मी बघू शकलो नाही. म्हणजे मीम्समध्ये फेमस झालेल्या डायलॉगचाच वापर करून त्याने क्वेश्चनला रिप्लाय दिला. त्याने सांगितलं की जे मला खरंच ओळखतात, जे माझ्यावर प्रेम करतात, त्यांनीच हे हँडल केलं. मी त्यांना thank you आणि I love you म्हणतो. संतोषच्या मते देवच ट्रोलर्स आणि सपोर्टर्स तयार करतो आणि जेव्हा सिच्युएशन जास्त अवघड होते तेव्हा तो आपल्यासाठी आर्मी पाठवतो. हे ट्रोलिंग ऍक्च्युअल मध्ये सुरू झालं होतं न्यूज एटीन लोकमतच्या मुलाखतीनंतर, ज्यात त्याने सांगितलं होतं की शूटिंग नंतर तो अक्षय खन्नाशी बोललाच नाही, मी बघितलंच नाही, मी बघू शकत नाही. या स्टेटमेंटमुळे त्याच्यावर मीम्स आणि ट्रोलची बरसात झाली, पण तो हसत खेळत त्याचं उत्तर देतोय. तर आजसाठी एवढंच, भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.